नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे नवीन शेळीपालन करायचं आहे तर कोणत्या शेळीपासून सुरुवात करावी, कशी सुरुवात करावी, दुसरी गोष्ट गोट फार्म कसा असावा या संदर्भातली सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती आपणाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. दुसरी गोष्ट मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आपले असतात ते पण आपल्याला पाहायला मिळते. म्हणून मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे शेळीपालनामध्ये गोट फार्म, गोठा कशा पद्धतीचा असावा, कशी सुविधा असावी या संदर्भातली पहिली माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ मित्रांनो. त्याच्यानंतर आपण शेळीपालनासंदर्भातली माहिती देणार आहे. तर पहा मित्रांनो, आता सध्या माझ्या गोट फार्मचं काम चालू आहे. तर ते काम कसं आहे पहा मित्रांनो. तर मी काय केलेलं आहे, गोट फार्म शेड बनवलेला आहे. जवळपास साठ ते पासष्ट फुटाचा माझा हा गोट फार्म आहे लांबीला, आणि त्याच्यामध्ये मित्रांनो पंधरा सोळा रुंदी आहे त्याची. आणि मित्रांनो आता हे काय केलेलं आहे तर मी नवीन जाळी मारून घेतलेली आहे शेडला चौकून. तर मित्रांनो नवीन जाळी मारल्याच्या नंतर शेडमध्ये काय होतं, शेळ्यांच्या मुतारीने वगैरे जाळी खालून खराब होते, कुजते, तुटते. त्यासाठी मित्रांनो त्या जाळीला संरक्षण, जाळी लवकर तुटू नये, तिची लाईफ वाढावी म्हणून मित्रांनो सर्व गोठ्यामध्ये आपण जी खालच्या बाजूची जी जाळी आहे त्याला जवळजवळ अर्ध्या ते एक फुटाचा मित्रांनो आपण सिमेंट कॉन्क्रीटमध्ये प्लेट भरून घेतलेले आहे. बघू शकता टोटल सर्व गोठ्याला आपण बाहेरच्या बाजूने प्लेट भरून घेतलेले आहे. तर मित्रांनो हा जो शेड आहे तर याच्यामध्ये मी तीन कप्पे केलेले आहे. तर ते तीन कप्पे कोणत्या पद्धतीचे आहे ते पण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर त्याच्यामध्ये मित्रांनो पहिला जो एक नंबरचा जो कप्पा मी बनवलेला आहे तर तो खास शेळीच्या पिल्ल्यांसाठी बनवलेला आहे. दुसऱ्या नंबरचा जो कप्पा आहे तो मित्रांनो मी तो गाभण शेळ्यांसाठी बनवलेला आहे. आणि तिसऱ्या नंबरचा जो कप्पा आहे तो मित्रांनो खाली शेळ्यांसाठी बनवलेला आहे. तर अशा पद्धतीचा मित्रांनो माझा हा गोट फार्म आहे. जवळपास साठ ते पासष्ट फूट याचं लांबी आहे, रुंदी आतली गोठ्याची पंधरा ते सोळा फुटाची आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, बाहेरचा जो आवार आहे तो आवारसुद्धा खूप मोठा आहे. बघू शकता आता सध्या हे प्लेट भरायचं काम चालू आहे. आणि याच्यामध्ये प्लेट भरायला सिमेंट आणि जी आपली कच असते, कच आणि खडी या दोन इंच तीन इंच मिश्रण करून आम्ही ह्या लोखंडाच्या प्लेट फिट करून त्याच्यामध्ये हा माल सोडत आहे, जेणेकरून ह्या जाळीला फिट होणार आहे. जाळी खालच्या बाजूने हजायला हलायला नको. शेळी काय करते मित्रांनो, जाळीला येऊन खेटते आणि मग जाळीला येऊन खेटल्याच्या नंतर जाळीचे घरे वगैरे खालच्या बाजूने तुटतात, वाकतात आणि मग अनावश्यक जाळी तुटून जाते. तर मित्रांनो मी सुद्धा पहिली नुसती जाळीच मारली होती, पण एक नऊ दहा वर्षामध्येच माझी पूर्ण टोटल ती जाळी सर्व तुटून गेली मित्रांनो.
आणि ती जाळी सर्व तुटून गेल्याच्या नंतर मग आमच्या इकडं बिबट्यांची वाघांची खूप भीती आहे. आत्ताच मित्रांनो आमच्या जवळच आसपासच्या गावामध्ये तीन माणसांचा मृत्यू ह्या बिबट्यामुळे झालेला आहे. बिबट्याने त्यांचा जीव घेतलेला आहे. आणि तेच नव्हे तर माझ्या जवळपास चार पाच शेळ्यांचासुद्धा त्यांनी फारसा पाडलेला आहे. तर याच्यासाठी सगळ्यांसाठी संरक्षण म्हणून मित्रांनो आता हे मी उपाययोजना केलेली आहे. सर्व गोठ्याला बाहेरच्या बाजूने जाळी मारून घेतली, त्याला ही बघू शकता प्लेट भरून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ही जाळी फिट केलेली आहे. म्हणजे खालून उकरून वगैरे आतमध्ये बिबट्या जायला नको. बिबट्या खूप चतुर हुशार असतो, जर खालून जर भुसभुशीत जागा असेल तर तो खालून उकरून सुद्धा आतमध्ये जाऊ शकतो. त्याच्यामुळे खालून प्लेट भरलेली आहे आणि मग त्याच्यावरती जाळी मित्रांनो फिट केलेली आहे. तर अशा पद्धतीचा जर आपल्याला गोट फार्म जर बनवायचा असेल तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण जाळी ओढून त्याला खालून प्लेट वगैरे भरून जर अशा पद्धतीचा गाभण शेळ्यांचा वेगळा कप्पा, पिल्ल्यांसाठी वेगळा कप्पा आणि खाली शेळ्यांसाठी वेगळा कप्पा असं जर वेगळं वेगळं पार्टिशन जर बनवलं मित्रांनो तर काय होतं पुढं भविष्यामध्ये शेळ्यांना काय होतं, गाभण शेळीला खाली शेळी एखाद्या वेळेस पोटाबिटात दणका जोरात मारण्याची शक्यता असते आणि मग अशा वेळेस मित्रांनो शेळीचा गाभडण्याचे गाभण शेळीचे चान्स वगैरे खूप असतात, पिल्लू वगैरे फेकून देते ते. याच्यामुळे हे मित्रांनो आपण गोट फार्मची सुविधा बनवलेली आहे, अशा पद्धतीचं बनवलेलं आहे. आणि बघू शकता मित्रांनो आतमध्ये गोट फार्ममध्ये फक्त शेळ्या माझ्या रात्रीच्याच राहणार आहेत, दिवसभर शेळ्या बाहेर असतात, कारण बाहेरचा खूप मोठा आवार आहे. आपण पाहिला असेल जवळपास शंभर ते दीडशे फूट लांबी रुंदीचा हा मोठा आवार आहे. बघू शकता हा आवार खूप मोठा आवार आहे आणि या आवारामध्ये माझ्या शेळ्या दिवसभर मोकळ्या फिरत असतात. त्याच्यामुळे गोट फार्म असा एकदम स्वच्छ जागा असावी, पावसामुळे पाणी वगैरे साचून तिथे गटारे वगैरे होऊ नये यासाठी मित्रांनो आता उपाययोजना म्हणून जे जागोजागी गटारे झालेले आहे तिथं मी मुरम टाकून घेणार आहे. सध्या काम चालू आहे. तरी अशा पद्धतीचं मित्रांनो माझं शेळीपालनाचं शेड नियोजन आहे. तर मित्रांनो आता याच्यामध्ये आपण तुम्हाला मी एक माहिती देत आहे की आपण शेळीपालन नवीन ज्यांना शेळीपालन करायचं आहे त्यांच्यासाठी मी खास आणि खूप महत्त्वाचा सल्ला देत आहे. तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती आपणास मिळून जाईल. तर मित्रांनो ज्या बांधवांना नवीन शेळीपालन करायचं आहे, मग नवीन शेळीपालन करायचं आहे तर सुरुवात कशी करावी, कोणत्या शेळीपासून करावी या संदर्भातली माहिती पाहूया. तर मित्रांनो ज्यांचं बजेट पैशाचं आहे त्यांनी मित्रांनो गाभण शेळ्यांपासून सुरुवात करू शकता, कारण गाभण शेळीची पासून जर शेळीची जर सुरुवात जर केली तर मित्रांनो खूप फायद्याचं आहे. तर ते कसं, तर मित्रांनो तीन चार महिन्याची अडीच तीन महिन्याची जर गाभण शेळी जर आपण खरेदी केली तर ती आपल्या गोट फार्ममध्ये जवळपास दोन अडीच महिने राहणार आहे आणि दोन अडीच महिन्याच्या नंतर ती आपल्या गोट फार्ममध्ये आल्याच्या नंतर तिची प्रसूती होणार आहे, डिलिव्हरी होणार आहे. आणि या दोन अडीच महिन्याच्या काळामध्ये तिला तिथलं आपल्या गोठ्यावरचं हवामान आणि वातावरण सूट होईल आणि त्या मा वातावरणामध्ये ती सहज मॅच होऊन जाईल. त्याच्यामुळे गाभण शेळी जर आपण खरेदी केली तर आपली फायद्याची आहे. पण मित्रांनो जर गाभण शेळी जर खरेदी करायची म्हणलं चांगल्या क्वालिटीची तर वीस पंचवीस हजार रुपये सहज लागतात. त्याच्यामुळे जर आपला असा बजेट नसेल तर आपण मित्रांनो खाटी शेळी एक दहा पंधरा हजाराची खरेदी करू शकता आणि तिला आपल्या इथे येऊन भरू शकता आणि पाच चार पाच महिन्यामध्ये तीसुद्धा आपल्या गोट फार्ममध्ये सेट होऊ शकते. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर आपण नियोजन शेळीपालनामध्ये केलं तर आपलं शेळीपालन हे शंभर टक्के सक्सेसफुल होणार आहे. तर मित्रांनो त्याच्यामध्ये आता गाभण शेळी निवडू शकता किंवा खाली शेळी निवडू शकता. जर आपल्या पैशाचा जसा बजेट आहे तर मित्रांनो ज्यांना नवीन शेळीपालन करायचं त्यांनी मोठ्या भानगडीत पडू नये. मोठ्या भानगडीत म्हणजे जास्त जातीवंत शेळ्यांच्या भानगडीत पडू नये. कारण का तर मित्रांनो जातीवंत शेळी, बाहेर आणलेली शेळी ही आपल्या वातावरणामध्ये लगेच तरी ती सूट होत नाही मित्रांनो. तिला आपल्या वातावरणामधला हवामान हे होत नाही, सहन होत नाही. त्याच्यामुळे जर आपण गावरान उस्मानाबादी अशा प्रकारची क्रॉसमधून कुठल्याही प्रकारची जर शेळी मित्रांनो खरेदी केली तर ती आपल्या वातावरणामध्ये सूट झालेली असते. त्याच्यामुळे तिला कुठल्याही प्रकारचा आपल्या वातावरणामध्ये त्रास होत नाही. आणि आपण तीच जर चांगली जातीवंत भा भारी जर शेळी घेतली तर मित्रांनो ती आपल्या वातावरणामध्ये सूट होणार नाही. मग त्याच्यामध्ये तुम्ही बिट्टल आली, शिरोई आली, गुजरी आली, तुम्हाला सांगतो खूप अनेक बा भारी भारी जातीवंत शेळ्यांचं ब्रीड आहे. तर ते ब्रीड आपण लगेचच्या लगेच न खरेदी करता तर सुरुवातीला एक दोन वर्ष आपण गावरान शेळीमधून सुरुवात करू शकतो. त्याच्यामध्ये मग उस्मानाबादी निवडा, गावरान निवडा, धनगरी निवडा, कोणतीही निवडा, पण आपल्या महाराष्ट्राच्या ज मातीत जी जन्माला आलेली आहे ती शेळी निवडा. म्हणजे आपलं मित्रांनो शेळीपालन हे खूप छान आणि सुंदर होईल. कारण जातीवंत शेळीला आपल्या इथलं हवामान सहन होत नाही, म्हणून मी हा उपाय आपल्यासाठी सांगत आहे. तर आपण आपल्या वातावरणातली शेळी खरेदी करू शकता. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, जर आपली जर कॅपॅसिटी नसेल, मोठ्या रकमेची शेळी घ्यायची कॅपॅसिटी नसेल तर आपण दोन तीन अडीच तीन महिन्याच्या पाठी घेऊन त्यांच्यापासून सुद्धा सुरुवात करू शकता. हा सुद्धा उपाय खूप चांगला शान आहे. कारण दोन अडीच तीन महिन्याची पाट जर आपण खरेदी केली, एक नऊ दहा हजारापर्यंत तुम्हाला ती पाट सहज मिळून जाईल तीन महिन्याची चांगल्या क्वालिटीची. तर ती पाट जर मित्रांनो तुम्ही तुमच्या गोट फार्ममध्ये खरेदी केली आणि तिला त्या हवामानामध्ये तिला जर ते ते सहन वातावरण झालं तर मित्रांनो एक वर्षभरामध्ये ती तुमची जवळपास वीस ते पंचवीस हजाराची शेळी होऊ शकते. तर अशा पद्धतीने जर आपण शेळीपालनाची सुरुवात जर मित्रांनो जर केली तर शंभर टक्के मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. कारण माझी सुरुवातसुद्धा अशीच आहे. आणि मित्रांनो सुरुवातीला सुरुवात करताना एक चार दोन शेळ्यांपासून सुरुवात करावी, कारण आपल्याला जास्त फारसा अनुभव नसतो आणि आपण जर जास्त वीस पंचवीस तीस शेळ्यांचं जर आपण टार्गेट करायला जर गेलो तर आपल्याकडं चारा उपलब्ध असणं खूप महत्त्वाचं आहे, त्यांच्यासाठी खुराक उपलब्ध असणं खूप महत्त्वाचं आहे. अशा अनेक गोष्टी आहे मित्रांनो, त्या आपल्याला जास्त शेळ्या असल्यामुळं त्यांचं मेंटेनन्स करणं सोपं जाणार नाही, अवघड जाईल. त्याच्यामुळे सुरुवात एकदम छोटी करा. तर बघू शकता अशा पद्धतीनं मित्रांनो जर आपण शेळीपालनाला सुरुवात केली तर शंभर टक्के त्याच्यामध्ये सक्सेसफुल होऊ शकता. तर बघू शकता मित्रांनो याच्यामध्ये पहा मी आता सध्या काम चालू आहे. तर हे पहा पिल्ले आता निवांत गोट फार्ममध्ये बसलेले आहेत. बघू शकता पलीकडच्या बाजूला मी हा जो मेल बांधलेला आहे त्याच्या बाजूला पलीकडच्या बाजूला मी सेपरेट पिल्ल्यांसाठी कप्पा काढलेला आहे. आणि इथं मध्ये सुद्धा हा जो मोठा पॅसेज आहे याच्यामध्ये सुद्धा एक पार्टिशन करणार आहे. आणि याच्यामध्ये गाभण शेळ्या वेगळी एकीकडे आणि खाली शेळ्या एकीकडे अशा पद्धतीचं मित्रांनो हे पार्टिशन बनवणार आहे. तर मित्रांनो तसं पाहिलं तर हा माझा पूर्वीचा गोठा गायींचा होता, पण त्या गायींच्याच गोठ्यामध्ये मी त्याला जाळी वगैरे मारून दुरुस्ती करून त्याचं पार्टिशन करून व्यवस्थित बनवलेलं आहे. तर याच्या खाली मित्रांनो कोबा आहे आणि कोबा मित्रांनो शेळ्यांना चालत नाही, त्याच्यामुळे मी आता नवीन निर्णय घेतलेला आहे की त्याच्यामध्ये मॅट वापरायचे. त्याच्यामध्ये मी ते स्टेज मॅट वापरून स्टेज मॅट जे असतात ते बोलवणार आहे, त्याचा मी बनवणार आहे. आणि अशा पद्धतीने जरा थोडं आधुनिक पद्धतीने हा गोट फार्म बनवण्याचा माझा आता हा संकल्प आहे. कारण मित्रांनो काय झालं आहे, चार पाच वर्षामध्ये खूप सारा अनुभव येऊन गेलेला आहे. त्याच्यामुळे कोब्यावरती शेळ्यांना काय होतं, बंदिस्त शेळ्यांना काय होतं, फिरिस्त शेळ्यांना काय होतं, हा चांगल्या प्रकारचा अनुभव आल्यामुळे आता थोडं नियोजनबद्ध काम करण्याची सुरुवात मी केलेली आहे. तर याच्यामध्ये दहा वीसच शेळ्या वीसच शेळ्या पाळायच्या आपण, चांगल्या क्वालिटीच्या पाळायच्या मित्रांनो. आणि कमीत कमी जास्तीत जास्त उत्पादन आपण मित्रांनो शेळ्यांपासून मिळू शकता. तर अशा पद्धतीचा मित्रांनो हा माझा गोट फार्म आहे. सध्या खूप छान सुंदर असं काम चालू आहे. दावणीचं सुद्धा आपण आता ह्या नवीन दावणी बाहेर पडलेल्या आहेत, जुन्या दावणी ह्या सुद्धा मी सेकंड घेतल्या होत्या, यांनासुद्धा दुरुस्त करण्याचं काम करून घेणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीचा हा माझा goat farm आहे. तर तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नियोजन आणि शेळीपालनाचं नियोजन नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे मित्रांनो. आपण कुठून माझा हा goat farm पाहत आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते पण सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मित्रांनो नवीन जर तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहत असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर सर्वांचं खूप खूप स्वागत, अभिनंदन. रामकृष्ण हरी.